नमस्कार मंडळी, मी माधवी वाडकर NavaRashtra Mumbai नववार्ताचा गुढीपाडवा स्पेशल या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर गुढीपाडवा स्पेशल भाग 1 मध्ये आपण लागू बंधू दागिन्यांच्या गावात आलो होतो आणि पराग सर म्हणजेच पराग लागू, डिरेक्टर ऑफ लागू बंधू यांच्याशी आपण गप्पा मारल्या होत्या. या लागू बंधूची कहाणी ऐकली, लागू बंधू या नावाची सुद्धा जी कहाणी आहे, जी स्टोरी आहे ती आपण ऐकली. तर आता भाग 2 मध्ये ह्या दागिन्याच्या गावाची सफर मी तुम्हाला करवणार आहे आणि आपण बघणार आहोत की काय सुंदर वेगवेगळ्या व्हरायटी इथे आहेत, गुढीपाडवा स्पेशल काय व्हरायटी आहेत, लग्न सराई जवळ आली असेल तर लग्नासाठी काय व्हरायटी आहेत, तर चला बघूया. सुंदर आहेत छोट्या वाट्या सुद्धा, म्हणजे जर का तुम्हाला साईजेसमध्ये सुद्धा चेंजेस हवे असतील तर मोठ्या वाट्या आहेत. जर का तुम्ही ही खरेदी केली आणि हा जर का मुंडावळी काही वर्षानंतर तुम्हाला मंडळी जर का काही चेंजेस करायचे असेल किंवा त्याच्यामध्ये आपल्याला काही वेगळं बनवायचं असेल तर नक्कीच आपण पुन्हा या दुकानामध्ये येऊ शकतो लागू बंधूमध्ये आणि आपण त्याच्यापासून आपल्याला हवे तसे मोत्याचे काही वेगळं बनवू शकतो. खूप सुंदर संकल्पना आहे, छान कन्सेप्ट आहे की कुठेतरी ती पडीत न राहता ती मुंडावळी रियूज व्हावी आणि आपल्याच माणसाने ती ही जी दागिन्याची परंपरा आहे ती पुढे चालवावी. मैत्रिणींनो, काही वेगळी डिझाईन हवी असेल मोत्यामध्ये तर आपण हे छान कानातले आणि पेंडंटचं कॉम्बिनेशन करू शकतो. नक्षीकाम पूर्णपणे जर का आपण जवळून ह्याकडे पाहिलं, ह्या पेंडंटकडे, तर खूप बारीक आणि रेखीव असं काम ह्याच्यावरती केलेलं आहे.
की हे बकुळी कलेक्शन आपण बकुळी हार म्हणतो, तसंच हे सुंदर असं बकुळी ह्या बँगल्स आहे, खूपच सुंदर. हे सुंदर आपण मोठे मंगळसूत्र बघितले, ठुशी बघितली, तर आता आपण बघणार आहोत छोटे डेली वेअरसाठी मंगळसूत्र. तर हा सुंदर असा वेगळा असा आपण एक सौभाग्याचं लेणं आपण म्हणतो, असं हे कुंकवाचा करंडा आपण घेऊ शकतो. फक्त एक ठुशी पूर्णपणे गेटअप एकदम वेगळा चेंज झालाय. आणि विचार करा, जर का नऊवारी साडी असेल आणि ही अशी सुंदर भरगच्च ठुशी जर का तुम्ही घातली तर काय कमाल दिसाल.
पहिलं आपण बनवत होतो ते ही अशी ठुशी असायची, नुसतं मणी.
बरं,
म्हणजे आता हल्लीच्या मुलींना हे असं काही आवडत नाही. जरी पूर्व वापरत असेल पारंपरिक तरी सुद्धा त्यांना काहीतरी लुक वेगळं असतं.
पारंपरिक आपण म्हणतो ते. येस. कैरी हार बकुळी हारला कंटाळला असाल आणि काहीतरी वेगळी करायची इच्छा असेल, एक युनिक बनायची इच्छा असेल तर तुम्ही हा हार बघू शकता. तांदळी हार म्हणजे एकदम खरंच तांदळाचे जसे दाणे असतात ना त्याच्याप्रमाणे हा हार दिसतोय. आणि जर तुम्ही हा असा हार वेअर केला, एक छोटीशी ठुशी वेअर केली, काय सुंदर कमाल दिसाल, कमाल. मैत्रिणी बघू शकता किती सुंदर दिसतोय असा भरलेला गळा आणि नाजूक डिझाईन आहे, म्हणजे गोड आहे एकदम. आणि हे खाली जे झुपकेदार असे हे जे मोती दिसत आहेत त्याने तर अजूनच वेगळी एक छान लुक आलेला आहे. तर गुढीपाडवा जवळ येतोय, अक्षय तृतीया येते, तर नवऱ्याकडनं काही गिफ्ट मागायचं असेल तर नक्कीच मी सांगेन हा सेट मागा. सुंदर अशी डिझाईन आहे, छान आहे की जे तुम्ही फंक्शनला कुठलंही घरामध्ये काही कार्य असेल तर तुम्ही ह्याला वेअर करू शकता. आणि हा जो ग्रीन कलर आहे, ह्या ग्रीन रंगाच्या ह्या मोतीने ना अजूनच वेगळी कॉम्बिनेशनला शोभा आलेली आहे. सुंदर कलेक्शन आहे. तुम्ही मागे सुद्धा बघू शकता, इथे लॉंगमध्ये सुद्धा तुम्हाला मोत्यामध्ये छान छान व्हरायटी दिसत आहे. छोटे छोटे फुलांमध्ये तुम्ही बघू शकता की दोन पदरी असे एक छानसा हार आहे. आपण फुलांचं पॅटर्न आजकाल खूप चालतं, प्राजक्ताची फुलं स्पेशली चालतात. तर तुम्ही बघू शकता की प्राजक्ताच्या फुलाच्या आकारामध्ये आहे. त्यासोबतच पिकॉक डिझाईन, खूप सुंदर अशी पिकॉकची डिझाईन आहे. खूप सुंदर वाटेल जर का हे तुम्ही मंगळसूत्रामध्ये वेअर केलं किंवा इन चेनसुद्धा. डायमंड्समध्ये सुद्धा बघू शकता की रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशनचं गळ्याला एकदम शोभून दिसेल असा छान सेट आहे इथे. मंडळी, जर का तुम्हाला नाजूक डिझाईन तुम्ही बघत असाल की एक छोटंसं नाजूक काहीतरी असावं, तर बघा मला खूप सुंदर असं कलेक्शन दिसलं इकडे. तुम्ही बघू शकता छान असं नाजूकचं पेंडन आहे आणि इन कॉम्बिनेशन म्हणजे जर का तुम्हाला ग्रीन कलर हवा असेल तर तुम्हाला ग्रीन कलरमध्ये सुद्धा छान ही तीन छोटी छोटी फुलं आणि किती क्यूट आहेत बघा हे कानातले. म्हणजे तुम्हाला जर का लहान मुलगी असेल, 7-8 वर्षाची मुलगी, आणि त्यावेळेला आपण विचार करतो की त्यांना असं कम्फर्टेबल असेल आणि त्या वेअरसुद्धा करू शकतील, तर असं सुंदर कानातल्यांचा आणि हा पेंडनचा सेट तुम्ही देऊ शकता. मंडळी, माझ्यासोबत आहे एक ह्या दागिन्यांच्या गावाचे सुंदर असे जुने कस्टमर. मॅम, खूप खूप स्वागत. काय सांगाल, कसं वाटतंय आणि किती वर्ष जुने तुमचा संबंध आहे लागू बंधू सोबत?
10 to 12 years बॅकपासून मी ह्यांच्याकडून दागिने करते. ह्यांचं सगळ्या कलेक्शन एकदम सुंदर असतात and as per the festival मी त्यांची वेगवेगळे व्हरायटीज असतात दागिनेमध्ये आणि म्हणजे ऑलमोस्ट एकदम युनिक कलेक्शन आहे.
तुमचं फेवरेट दागिना कुठला की जो तुम्ही इथून खरेदी करून घेतलेला आहे.
माझ्याकडे मोत्याच्या पूर्वी आहेत, ते खूप आधी मी घेतल्या, जवळजवळ 15 वर्षापूर्वी घेतलेल्या, ते अजूनही आहेत आणि that was my favourite.
मंडळी बघू शकता, खूप सुंदर असे दागिन्यांची व्हरायटी आहे. मंगळसूत्र जर का तुम्हाला नाजूक साजूक अशी एक कदरी मंगळसूत्र हवं असेल तर हे लॉंगमध्ये 26 इंच आहे ना, हे 26 इंचाचं असं हे मंगळसूत्र आहे.
हो, सॉरी.
हे नाजूक आहे, सुंदर आहे आणि ह्याला आपण कस्टमाइज पेंडंटसुद्धा करू शकतो. म्हणजे एक प्लेन साडी जर तुम्ही वेअर केली आणि त्याच्यावरती हा छानसा असं सेट घेतला, बाकी काहीही गळ्यात तुम्हाला घालायची गरज नाही. खूप आणि सुंदर आणि छान दिसेल. हां, म्हणजे एखादा तुमचा शरारा पॅटर्न असेल आणि रिसेप्शनला जर तुम्हाला छान असं शरारा आहे आणि त्याच्यावरती काय वेअर करू हा जर का प्रश्न पडला असेल तर नवरीबाई हा परफेक्ट कॉम्बिनेशन आहे तुझ्यासाठी. खूप छान असा सुंदर तुला वेगळा लुक देईल. मध्ये जर का साखरपुड्याला आपल्याला छान नवरदेवाला एखादी रिंग द्यायची असेल तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर डिझाईन आहे. नक्कीच नवरदेव खुश होईल. मंडळी मैत्रिणींनो, आपण पाहिली ही दागिन्याच्या गावाची सफर. किती व्हरायटी ऑफ दागिने इथे आहेत. म्हणजे मोत्याचे म्हणू नका, रत्नखडे म्हणू नका, डायमंड म्हणू नका, मंगळसूत्र छोटं असो किंवा मोठं, कुठलंही लग्न सराईसुद्धा घरात असेल तर खूप छान आणि सुंदर असे इथे तुम्हाला दागिने मिळतील. तर आजचा हा भाग कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि गुढीपाडवा लवकरच जवळ आलाय, अक्षय तृतीया सुद्धा आली आहे, तर नक्की काही खरेदी करायचं असेल किंवा त्यांनी जसं सांगितलं की त्यांच्याकडे खूप छान योजना आहेत, गुढीपाडव्याची ऑफर आहे, तर त्यांचा लाभ नक्की उठवा.
तर भेटत राहूया अशाच पुन्हा भागांसोबत, अशाच मुलाखतीसोबत. तोपर्यंत मी माधवी वाडकर, NavaRashtra Mumbai, कॅमेरामॅन विनोद.